नमस्कार. आज एक नवीन विषय घेऊन तातडीनं लाईव्हवर आलो आहे. लाईव्ह येण्याचं कारण असं की महाराष्ट्रभर काल रात्री पाऊस झाला. पाऊस अत्यंत चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. त्यामुळं अनेक ओढे, नदी, नाले, ओहळ सगळे तुडूंब भरून वाहत आहेत. आजच्या आपल्या या भागातली जर परिस्थिती पाहिली, मी अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे एका पाझर तलावावर उभारून बोलतो आहे. तर होटगी तलाव तुडून भरलेला आहे. ओव्हरफ्लो होऊन तिथं रस्ता बंद झालेला आहे. ओव्हरफ्लो वॉटर जाणारा जो रस्ता आहे ते तुडून भरल्यामुळं रस्ता बंद आहे. पर्यायानं लोक हे होटगी पॉलिटेक्निकपासून इकडं येत आहेत. इकडं हत्तूरचाही रस्ता बंद झालेला आहे. इकडं वागदरी साईडची परिस्थिती फार गंभीर आहे. तिथं काल रात्रीपासूनच सगळे रस्ते बंद झालेले आहेत पाऊस पडून. असं असताना अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे या गावच्या हद्दीमध्ये जवळपास 5 पाझर तलाव आहेत. काही झेडपीचे आहेत, काही काही लघु पाटबंधाऱ्याचे आहेत. तुम्ही चित्रामध्ये पाहू शकता, हा जो तलाव आहे सुलेर जवळगीच्या पाणी पुरवठा योजनेवरील बाजूस असलेला हा तलाव आहे. हा तलाव गेल्या 20 वर्षापासून कोरडा ठाक आहे. हा तलाव म्हणजे छोटा तलाव नाही, ह्या तलाव जवळपास एक 70 एकर क्षेत्रामध्ये विस्तारलेला हा एक तलाव आहे. आम्ही लहान असताना म्हणजे आपण 10-12 वर्षाचा असताना या तलावात तुडुंब पाणी भरायचे. मात्र आता सध्या या तलावामध्ये अगदी चिमणीला प्यावं तरी पाणी नाही अशी विदारक स्थिती आहे. आहे कुठेतरी डबक्यामध्ये थोडेसे आहे, एवढं असं बोलणं योग्य होणार नाही. पण इथं काहीही पाणी नाही की तलावामध्ये जशी पाणी अपेक्षित असते तशा पद्धतीनं इथं अजिबातच पाणी नाही. हा गेल्या 1972च्या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना पाणी अडवावं आणि शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध व्हावं आणि दुष्काळाच्या कालावधीमध्ये सामान्य शेतकरी, मजूर वर्ग, कष्टकरी श्रमिक यांना रोजगार मिळावा या हेतून तयार केलेला हा तलाव आहे. मात्र गेल्या 20 वर्षापासून हा तलाव कोरडा ठाक आहे. हा झाला एका तलावाची स्थिती. जवळजवळ 70 एक एकर क्षेत्रामध्ये विस्तारलेला हा मोठा तलाव आहे. या झाडे झुडपे आणि काटेरी वेड्यांनी हे सगळं व्यापलेलं आहे. त्यामुळे आता क्षेत्राचा तुम्हाला उल्लेख एवढं विस्तार दिसणार नाही. मात्र ह्या बांध जो अडवणारा बांध जो असतो, पाणी अडवणारा बांध, त्याची जर लांबी पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की हा तलाव किती मोठा आहे. ह्या भागातला हे सर्वात मोठं तलाव आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, इतकं हा विस्तीर्ण क्षेत्रामध्ये पसरलेला हा तलाव आहे. या तलावामध्ये सध्या पाणी नाही. हा झाला एका गावामधल्या, आपल्या गावामधल्या एका तलावाची स्थिती. दुसरं एक तलाव आहे की इकडं करजगीच्या शिवारामध्ये ते पुजारी, निकम, मुल्ला यांच्या शेत त्यामध्ये गेलेले आहेत. तिथं देखील 30-35 एकर क्षेत्र हे तलावाच्या विस्तारीकरणासाठी गेलेले आहेत, तलाव बांधकामासाठी गेलेले आहेत. त्या तलावामध्ये देखील एक थेंबभरही पाणी नाही, चिमणीला प्यावं इतकं देखील पाणी तिथं उपलब्ध नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि तो 30-35 एकर क्षेत्रामध्ये भरलेला तलाव आहे. माझं वय वर्ष आता 48 आहे. माझ्या समाण्यामध्ये एकदा तो तलाव भरलेला मी पाहिलेला आहे. त्यानंतर अद्यापपर्यंत ती तलाव कधीच भरलेली नाही. भरलं तरी कुठेतरी डबक्यामध्ये थोडेसे पाणी आणि आठवडा दीड आठवड्याने तेही पाणी गायब, अशी स्थिती त्या तलावाची आहे. त्याच्या खाली एक तलाव आहे. तुम्ही ह्या परिसरातले कोणी पाहत असेल हा व्हिडिओ तर ते मंगरूळपासून येत असताना वळणाला एक तलाव आहे गावानजीक. तो तलाव जवळजवळ 30 एकर परिसरामध्ये पसरलेला आहे. तिथं पांचाळचं एक शेती गेलेलं आहे, कुंभारांची शेती गेलेलं आहे, चव्हाणांची थोडे बहुत शेती गेलेली आहे. अशी तिथं शेती जाऊन तो एक 30 एकर क्षेत्रामध्ये तोही तलाव झालेला आहे. ते तलाव तरी माझ्या आयुष्यात कधी मी भरलेलंच पाहिलं नाही आणि त्या तलावामध्ये कधी पाणी असलेलं पण पाहिलं नाही. फक्त त्याच्यामधलं माती, मुरुम हे ते त्याचा वापर करण्यासाठी, रस्ते रुंदीकरणाच्या कामासाठी याच्यासाठीच वापर केला जातो. त्या पलीकडं त्या तलावामध्ये अद्यापपर्यंत एक घागर देखील पाणी आम्ही पाहिलेलं नाही. म्हणजे अतिशयोक्ती होईल घागर म्हणजे ते तलावाची जी स्थिती असते तशा पद्धतीची स्थिती आम्ही कधीच तिथं पाहिलेलं नाही. हा झाला तिसरा तलाव. चौथा एक तलाव आहे इकडं पाटील वस्तीकडं, म्हणजे देवकते पाटील वगैरे इकडं आहे, आहेरवाडीच्या शिवाराला टच असल्यासारखाच आहे. तिथं पण आपण तलाव त्या ठिकाणी देखील आपण तलावाची जर स्थिती पाहिली ना, तिथली देखील स्थिती या तलावापेक्षा वेगळी नाही. तिथं देखील संपूर्णतः काट्यांनी वेढलेलं आहे, तिथं देखील पाणी नाही. म्हणजे करजगीच्या रस्त्यालगत असलेले 2 तलाव आणि दिंडोर मुत्या म्हणजे थोडक्यात धानलिंगेश्वर महाराजच्या मठाकडे जाणाऱ्या रस्त्याला टेंगळे वगैरे आहे, वस्ती आहे, तर टेंगळ्यांचं प्रॉपर्टी हस्तांतरित करून तिथं एक तलाव बांधण्यात आलेला आहे. जवळजवळ मला वाटतं 1987 साली ती काहीतरी बांधलेलं आहे. त्या तलावामध्ये देखील अजिबात पाणी नाही. त्या तलावाची स्थिती देखील यापेक्षा वेगळी नाही. म्हणजे ही तलाव नेमकं कोणत्या उद्देशानं बांधलेत हेच मला काही कळत नाही. आणि वरून पाण्याचा जर फ्लो इकडे येत नसेल तर ही तलाव बांधलेतच नेमकं कशासाठी? म्हणजे शेतकऱ्यांच्या जमिनी हस्तांतरित करायच्या आणि काटेरी झुडपं वाढवून सोडायचे यासाठी आहेत की त्याच्यावर काहीतरी यांनी नाविन्यपूर्ण शेतकऱ्यांना काहीतरी उपयोग व्हावा अशा स्थितीची योजना राबवण्यासाठी हे आम्हाला कळण्यापलीकडचा विषय आहे. हा झाला चौथा तलाव. पाचवा तलाव हे आता बोलल्याप्रमाणे ते पाटीलच्या शिवारामध्ये एक आहे. पाटील देवकते यांची शेती त्यामध्ये गेलेली आहे. तिथं एक तलाव आहे. त्या तलावाची देखील स्थिती वेगळी नाही, कोरडं ठाक आहे. म्हणजे एका अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे या गावच्या हद्दीमध्ये जवळपास 5 तलाव आहेत आणि 3 तलाव हे 30, 35, 40 एकराच्या क्षेत्रामध्ये पसरलेले आहेत. आपण जे उभारलेलो आहे इथं हा तलाव जवळजवळ 50-60 एकर परिसरामध्ये पसरलेला आहे. इथं जर पाणीच नाही, देखील पाणी नाही, निकमच्या तलावाला देखील पाणी नाही. असे तलावामध्ये पाणी नसेल तर नेमकं सरकार नेमकं करतंय काय? कर्नाटक सरकारने गेल्या पंचवार्षिकामध्ये सर्व कोरडे ठाक असलेली तलाव पाईपलाईन आणून तिथं भरून घेतल्या आणि शेतकऱ्यांना तिथं त्यांनी अश्रू पुसण्याचं काम केलं, अडचणीत दूर सारण्याचं काम केलं की पाण्यासाठी वंचित असलेल्या घटकाला तिथं पाणी देण्याचं काम केलं. तिथं शेतकऱ्यांमध्ये चांगल्या पद्धतीची उन्नती झाली, क्रांती झाली, आर्थिक क्रांती झाली. मग ह्या एवढे तलाव हे 40-40 वर्षापासून कोरडे ठाक असताना सरकार नेमकं करतंय काय? म्हणजे केवळ 5 वर्षाला एकदा झुडपं काढण्यासाठी त्याच्या बगल बच्चांना टेंडर द्यायचा, 4 झुडपे इकडं तिकडं करायचे, JCB 2 दिवस फिरवायचं, 5-15 लिटर डिझेल खर्च करायचा आणि 10-10 लाखांना बिल काढायचं. या पलीकडं शासनाने ह्या तलावाच्या उन्नतीकरिता काही केलं नाही, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी काहीही केले नाही, हे मी अगदी जबाबदारीने आणि स्पष्टपणे सांगतो. मग अशा पद्धतीचं इथं जर योजना राबवणं जर सरकारला शक्य होत नसेल तर हे तलाव काय कामाचे? मग आज आपण काल रात्रीपासून आपण पाहतोय महाराष्ट्र सगळं ओलचिंब झालेलं आहे. सर्व महाराष्ट्रातले जवळपास सर्व रस्ते बंद आहेत. काही ठिकाणी तरी धरणावरनं पाणी चालले. धरणावरनं म्हणण्यापेक्षा छोटे छोटे जे बंधारे बांधलेले आहेत त्या ठिकाणी ओढ्यावर, नदीवर, काही ओहळावर, अशा पद्धतीच्या बंधाऱ्यावरनं पाणी फ्लो होतोय. ते पाणी नेमकं जातोय कुठं आणि जात असताना आपण उघड्या डोळ्यांनी बघत राहायचं का? आपण जे इथं व्हिडिओ करतोय या जागेपासून फक्त आणि फक्त 10-15 किलोमीटर अंतरावर इथं भीमा नदी वाहते. दोन्ही बाजूला तुडुंब वाहते. 4 दिवसाला एकदा बंधाऱ्यावरनं पाणी जातंय आणि त्याकडे नेमकं फक्त बघत बसायचं, एवढं पाणी जातोय आणि आपण बघत बसून इकडे निवांत यायचं. हे सरकारामध्ये आतापर्यंत असलेले पुढारी नेमकं करतात काय? पण शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करणाऱ्या शेतकऱ्यांचे अगदी अगदी भाषणामध्ये कौतुक करून शेतकऱ्यांचे नेते आम्ही अमुक अमुक म्हणून ही कामं करतात, पण ते कधी अशा पद्धतीचं त्यांना सुचलंय का? का सुचत नाही? हा एक खरा प्रश्न आहे. आणखीन एक विषय असा आहे की त्या 10-15 वर्षापूर्वी एकदा महापूर आलं होतं भीमा नदीला. तिकडं महापूर येत असताना इकडं अगदी 4 किलोमीटर अंतरावरच इकडं जी पिकं होते, खरीपाची पिके, ते वाळून गेले होते. इकडं वाळलेली स्थिती आणि तिकडं तुडुंब वाहणारी स्थिती, असे दोन स्थितीमधले हे काय फार मोठं अंतर आहे, लांबचा विषय आहे असं नाही. 10-5 किलोमीटरमध्ये जरी अशी स्थिती असेल तर हे लाजीरवाणी बाब आहे. शासनाच्या दृष्टीनं तरी हे अत्यंत निंदनीय आणि खेदाचं बाब आहे. आणि हे बोलत असताना कोणाला वाटत असेल की हे राजकारण चालू आहे, राजकीय बोलतात, राजकारणाचं काहीही संबंध नाही. शेतकऱ्यांचं हित हा संबंध आहे. शेतकरी आज गेल्या महिन्याभरापूर्वी पाऊसच या भागामध्ये नव्हतं, त्यामुळं उडीद मूग जे होते खरीपाची पिके ते सगळे कोमेजून गेले. कोमेजून आता हे सगळं काढून टाकावं पुढच्या रब्बीची तयारी करावं या विचारात असतानाच पुन्हा थोडासा पाऊस झाला, पावसाची रिपरिप चालू झाली, काय ते फार मोठं पाऊसही पडलं नाही, रिपरिप चालू झाली आणि पुन्हा ते फुलून गेले. त्याच्यामध्ये ते पिके सगळे वाया देखील गेले. वाया देखील गेले म्हणण्यापेक्षा अगदी त्याचं उतारा जे 10 पोती पिकायचं होतं तिथं 2 पोती 3 पोती, अगदी लेबर चार्ज देण्या इतकं देखील त्याचं उत्पन्न झालेलं नाही. ते पहिल्यांदा पेरणी केले, मशागत केले, खतं केले, हाही विषय वेगळाच आहे. पण आता काढून बाजारपेठेला पाठवल्यानंतर लेबरचं चार्ज देण्या इतपत देखील तिथं पैसे मिळू शकले नाही, ही विदारक स्थिती आहे. शेतकऱ्यांच्या अशा विदारक स्थितीला आणि असे तलाव तुडुंब भरण्यासाठी उपाययोजना न करण्या शासनाला म्हणजे हे जे ऐकत असतील कोणी राजकर्ते, आपण का पाऊस पडायचे का, असं प्रश्न त्यांच्या मनामध्ये. पाऊस पडणं तुमच्या हातात नाही, तुमच्यासारख्यांकडनं तरी शक्यच नाही ते, तो निसर्गाची लीला आहे. मात्र ते वाहून जाणारं पाणी अडवून या तलावामध्ये टाकता येतो. कारण 10 वर्षापूर्वी कर्नाटक सरकारने, तर मला वाटतं पाटील जलसंपदा मंत्री MB Patil होते बहुतेक, हां MB Patil यांनीच जे वाहतं वाया जाणारा म्हणजे पुढं जाणारा जो पाणी आहे तो पाणी आणून सर्व तलाव भरून तिथल्या लोकांच्या जीवनामध्ये एक क्रांती घडवून आणली आणि आर्थिक सुबत्ता मिळवून आणली. अशा पद्धतीच्या योजना इथं राबवता येतात. पण काही नाही, इकडं पाईप टाका तिकडं पाईप टाका, 3 वर्षापासून तिकडेच होत आहेत. कधी होतील काय होतील हा प्रश्न त्यांचा ज्यांचा त्यांचा तो विषय आहे. मात्र अशी विदारक स्थितीमध्ये शासनाने अत्यंत वेगानं काम करणं गरजेचं आहे, पण हे काम अद्यापपर्यंत केलेलं दिसत नाही. उन्हाळ्यामध्ये आहे तिथं मंगरुळच्या शिवारामध्ये पाईप पडलेले आहेत, पण पाईप पडलेले ते बुजवायचे कधी, करायचे कधी? आणि मग शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी आपण काम करतो हे ठासून सांगायचं, हे काम अजूनही चालूच नाही. हे कधी होणार आणि हे तलाव कधी भरणार? आणि 250, 300, 400 एकर शेती जर या कोरड्या तलावासाठी जात असेल तर त्या शेतीचा काय उपयोग काय? जर पाणी साठवण्यासाठी त्याचा उपयोग नाही, तर शेती फुलवण्यासाठी उपयोग नाही ना, पेरणी करण्यासाठी नाही ना, शेतकऱ्यांना काय त्याच्याकडनं काहीतरी नवनवीन काय फळबागा वगैरे करायचं तर त्यासाठी देखील नाही. अशा तलावांचं सरकार कधी उपयोग करून घेणार, शासन कधी उपयोग करणार? आणि शासनाकडं आपले लोकप्रतिनिधी किंवा आपले कुणी महोदय असतील जबाबदार घटक, ते कधी सांगणार, हा खरा प्रश्न आहे. मात्र फक्त एवढंच खेदाना असं म्हणावं असं वाटतो, आपण दररोजच आपल्या भागातल्या लोकांना दोन विशेष घटना पाहाव्या लागतात. एकीकडे दुष्काळजन्य स्थिती म्हणजे अवर्षणजन्य स्थिती आणि दुसरीकडे तुडुंब वाहणारं नदी. दोन्ही बघितल्यानंतर मनामध्ये एक फार मोठा घालमेल होतो की आपण हे जाणारं पाणी पाहिलं ना, इकडचे जे कोरड्या भागामध्ये असलेली लोक आहेत त्यांचा जीव असं तगमग होते, पण विलाज नाही, काय करायचा असा हे प्रश्न आहे. पण हे सगळं व्हिडिओ करण्यामागचं आमचं काही हेतू राजकीय हेतू अजिबातच नाही. राजकीय हेतू समजत असेल, कुणी समजून घेत असेल तर ते चुकीचं आहे. आमचं एवढंच हेतू आहे, हे 200, 250, 300 एकरामध्ये जे विस्तारलेली वेगवेगळी तलाव आपल्या गावच्या हद्दीमध्ये आहेत, ते तलाव आता 20, 25, 30 वर्षापासून पाण्यापासून तहानलेलेच आहेत. ते तहानलेल्या तलावामध्ये बाह्य यंत्रणेद्वारे तिथं आणून पाणी कधी टाकणार हा खरा प्रश्न आहे. त्याशिवाय ही तलावं कधीच भरणार नाहीत आणि ही अशीच हे डेड इन्व्हेस्टमेंट म्हणून शेतकऱ्यांची शेती हे शासनाच्या दरबारी पडून राहील, त्यातनं फार असं काही साध्य होणार नाही अशी चित्र आहे. त्यासाठी आपण पॉझिटिव्हनं बघूया, आपले लोकप्रतिनिधी जे आहेत या कामी तातडीनं लक्ष देतील, लक्ष देऊन हे तलाव भरून घेण्यासाठी विशेष असं प्रयत्न करतील अशी आशा आपण बाळगूया. कारण प्रत्येकाने बी पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. आतापर्यंत पॉझिटिव्ह राहता राहताच आपले 40 वर्षे गेले. आता एक 4 वर्षे आपण बी पॉझिटिव्हनी राहूया आणि हे सर्व तलावं भविष्यामध्ये तहानलेली तलावं पोट भरून पाणी सज्ज असतील अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. आजच्या ह्या विषयामध्ये इथपर्यंतच पुरे झालं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी अनिल कापसे याचा नमस्कार.